नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक पंच्याण्णव गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, तर सरासरी दर एक हजार चारशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये थोडी वाढ झालेली दिसून येत आहे. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक नऊ हजार सातशे क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सरासरी दर एक हजार दोनशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगावमध्ये कांदा मार्केट घसरलेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.